तुमचं नाव काय? आशाबाई आहे का?
हम्म.
आशाबाई महारनोर.
मारणं.
जे मागं नांदूर फाट्याला तुमच्या मुलाला डांबून मारहाण केली, तुमच्या मुलाचं नाव काय ते?
हम्म. ज्ञानेश्वर.
काय करत होता तो त्यांच्याकडं?
गाडीवर होता.
उगल मुगलेच्या.
हां.
बरं, त्यांनी जे डांबून ठेवून मारहाण केली त्याच्या मागचं काय कारण आहे?
हम्म. ते पैसे मागत होते.
कशासाठी?
2 लाख रुपये भरपाई द्या म्हणतो.
कशाची भरपाई?
ते गाडीची नुकसान झालेले.
काय नुकसान झालं तो?
त्यांची गाडी पलटली म्हणून मागत होते.
गाडी पलटली झाली. मग तुमच्या पोराकडे लायसन नव्हतं का?
हम्म. होता ना.
मग
आमच्या पोराकडं होतं 10 टायरचं.
मग किती?
आयसरला जमत नव्हतं.
अच्छा, छोट्या गाडीचं लायसन होतं याच्याकडं.
हम्म हम्म.
किती दिवस डांबून ठेवलं होतं त्याला?
3 दिवस.
मग कुणी सोडलं ते?
ते तुम्ही मामाने सोडलं.
नेकनूर पोलिसांनी सोडलं.
हं.
नेकनूर पोलिसांनी सोडलं.
हं.
नेकनूर पोलिसाच्या ताब्यातून ज्ञानेश्वर महारनोरला कुणी घेतलं ताब्यात?
तुम्ही सोडलं ना.
नाही, धोत्र्याचा पोर आहे बालाजी महारनोर, बालाजी शेरकर.
हम्म.
बालाजी शेरकरनी
हां, त्याने सोडलं.
त्यांनी गावाकडं मुक्कामी नेलं धोत्र्याला आणि दुसऱ्यामध्ये बसमध्ये बसून दिलं.
हं. सोडून बसवून दिलं.
मग पुढं काय झालं?
मग घरी आला ते. घरी आल्यामुळे त्याच्या जीवाला टेन्शन आलं. मग त्याच्या जीवाचा त्याने आत्महत्या केला ना.
त्यांनी आत्महत्या केली. म्हणजे त्याला मारहाण केले, तुम्हाला काही वळं गिळं अंगावर दाखवले होते का त्यांनी?
हा, दाखले होते ना, दाखले होते ना.
हां, काय म्हणत होता तो?
हा, मारलं म्हणे लय, माझ्या अंगावर हिरं पिवळं होस तर मारलं होतं.
हां, पैसे द्यायचेच म्हणत होता त्यांचे.
हा. हा ना, मग ते म्हणे ना मागत ते पैसे मग.